Hello friends, me Rachana, welcome to Rachana's world. Rachana's वर्ल्डमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. I hope तुम्ही सगळे ठीक असाल आणि असायलाच पाहिजे. तर फ्रेंड्स, तुम्हाला तुम्ही बघितलेलं की आपण cookwithrachana ही सिरीज चालू केलेली आहे आणि cookwithrachana या सिरीजमध्ये माझी मैत्रीण सुचिता हिने एक छान हेल्दी रेसिपी दाखवलेली कारल्याची, कारल्याच्या भाजीची. आणि त्याचबरोबर तेव्हा आमचं बोलणं झालेलं की तिने मला लाडू दिलेला खायला आणि पौष्टिक असा लाडू होता तो आणि मला खूप आवडलेला. मी तिच्याकडनं लगेच मी तिला म्हटलं की तू माझ्या घरी ये, मला जे काही सामान असेल ते मला सांग आणि मी सगळं सामान घेऊन येते, तू मला पहिले लाडूची रेसिपी करून दाखव. तर आज वेळ आलेली आहे तिच्या हातच्या पौष्टिक लाडूची रेसिपी जाणून घ्यायचा. तर त्याच्यासाठी सुचिताताई आपली आलेली आहे घरी आणि आता आपण लाडू बनवणार आहोत. सुचिताताई ये इकडे, <laughs> तुम्हाला पण कळेल सुचिताताई कोण आहेत. या आहेत आमच्या सुचिताताई.
तर हिला ते लाडू फार आवडले होते.
खूप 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 आवडले होते.
ते आम्ही आज इथे करून दाखवणार आहे.
हां,
तर खूप साधी आणि सिंपल रेसिपी हिने सगळी रेडी करून ठेवली आहे तयारी.
हम्म.
सगळं जे काय लागतं आम्हाला सामान त्याच्यामध्ये ते सगळं हां तसं केलेलं आहे सगळं.
ताईंनी सांगितले आणि तसं मी केलेलं आहे.
ते रेडी करून ठेवले, त्याला फारसा वेळ लागत नाही आहे आणि जवळपास एक अर्धा पाऊण तासामध्ये ते लाडू लगेच रेडी होतील. तर हिला ते मी करून देते आहे. तिची इच्छा होती खूप की ते लाडू तिला खायचे होते, तसेच लाडू तिला पाहिजे होते म्हणून आज.
हो, मला खायचे पण होते आणि माझ्या मंडळींना दाखवायचे पण होते की ते लाडू मला एवढे का आवडलेत आणि ते जे एवढे पौष्टिक लाडू होते ते एवढ्या कमीत कमी वेळामध्ये होतात असं ताई म्हणाली. तर मला म्हटलं की मला करून पण बघायचे आणि मला मंडळींना पण दाखवायचे की जेणेकरून तुम्हीसुद्धा ते लाडू बनवा आणि घरी एखाद दुसरा लाडू तर आपण खाऊच शकतो.
हं.
छोट्यातली छोटी मुलं की मोठ्यातली मोठी माणसं सगळीजणं हा लाडू खूप आवडीने खातील, मला अशी आशा आहे. तर चला आपण जाऊया किचनमध्ये आणि बघून घेऊया ताईच्या हातचे पौष्टिक लाडू.
हं.
हो ना ताई?
हो हो.
चला.
याच्यामध्ये आपण दोनशे ग्राम बदाम घेतले आहेत, शंभर ग्राम काजू आहेत.
हम्म.
काजू याच्यासाठी कमी घेतले तर पित्त होऊ नये जास्त म्हणून.
अच्छा.
आणि त्याचबरोबर याच्यामध्ये आपण अक्रोड घेतले, ते दोनशे ग्राम घेतले.
हां हां
तर बाकी सगळं जे आहे ते मी असं किसून घेतलं आहे आणि जे अक्रोड आहे ते फोडून असे क्रंचीनेस यायला थोडासा असं मोठे मोठेच ठेवले.
हां हां जास्त ठेवलेत ना?
हां, तर हे सगळं मिक्स करून कढईमध्ये आपल्याला काहीही घालायचं नाही आहे, डायरेक्ट सगळे असे
हम्म. म्हणजे याच्यामध्ये आहेत आपले काजू, बदाम आणि अक्रोड.
बदाम आणि अक्रोड हे सगळं ह्याच्यामध्ये कढईमध्ये फक्त भाजून घ्यायचे असे.
ओके. हां, थोडे असे ना?
रचनाताईंना हे लाडू फार आवडले होते म्हणून ही रेसिपी आपण बनवतोय.
तर याला आपण मंद आचेवर फक्त थोडंसं भाजत राहायचं.
हां. ओके.
याला जास्त काय असं खूप असं गॅस मोठा वगैरे काय करायचं नाही, तूप पण ह्याच्यामध्ये घालायचं नाही आहे.
हं. ओके.
पण वेळ लागतो थोडा, बराच वेळ लागेल, एक तरी पंधरा मिनटं तरी हे असेच भाजून घ्यायचे व्यवस्थित.
हां. अच्छा, म्हणजे पंधरा मिनटं आता हे थोडे बारीक गॅसवरती भाजून घ्यायचे, बरोबर ना?
भाजून तोपर्यंत आपण दुसरी इकडे तयारी करूया.
हां.
जे खजूर आहेत ते सगळे बारीक सीडलेस करणार, त्याचे बिया वगैरे काढून घेतोय.
हां. बिल बिया काढलेलेच आणलेत.
हां, बिया काढल्या आणल्यास तर अतिउत्तमच आहे, म्हणजे आपल्याला त्रासच नाही. पण जर बिया असतील तर त्या काढून घ्यायच्या बिया. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये थोडी मी खसखस घातली आहे.
ओके. किती आहेत हे तरी खसखसचं प्रमाण किती घ्यायचं?
खसखस एक पंचवीस ग्राम असेल खसखस.
ओके.
छान लागतं खसखस जर असेल लाडूमध्ये तर.
हं.
ते भाजून झालेत आपले
ओके.
आणि आता सगळे आपण हे काढून घ्यायचे.
ओके.
खूप सोपी रेसिपी आहे.
हं.
याला आपल्याला कुठला पाक करायचा नाही, याच्यात आपल्याला गूळ नाही वापरायचा आहे, साखर नाही वापरायची आहे, काहीच वापरायचं नाही याच्यामध्ये.
हं. हं.
म्हणजे फक्त ड्रायफ्रूटचेच लाडू आहेत हे.
ओके.
हे लाडू तुम्ही उपवासाला जर खसखस नाही घातली याच्यामध्ये तुम्ही, तर तुम्ही ते उपवासाला सुद्धा खाऊ शकता.
हं. अच्छा.
आणि मी दोन चमचे तूप टाकून घेते.
ओके.
याच्यामध्ये आपल्याला जे थोडे मनुके घेतलेत आपण आणि दोनशे ग्राम जवळपास खजूर घेतला आहे सीडलेस.
हं. ओके. दोनशे ग्राम सीडलेस खजूर आणि मनुके किती आहेत?
शंभर ग्राम मनुके आहेत.
बरं.
जास्त मनुके घेतले घेतले नाही आहेत कारण त्याने आंबट वगैरे होऊ शकतात म्हणून.
हं.
तर हे सगळे आपल्याला त्या दोन चमचे तूप टाकले याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तूप याच्यामध्ये आपण यासाठी घातलं आहे तर आपल्याला कढईला चिटकू नये,
ओके.
नाहीतर याच्यामध्ये जर आपल्याला तूप पण जास्त खायचं नसेल तर आपण तूप पण अवॉइड करू शकतो.
हं. विदाऊट तूप पण करू शकतो.
हां, करू शकतो. आणि हे थोडे नरम होईपर्यंत याच्यामध्ये कढईमध्ये वरखाली करत राहायचे.
हं. हं.
असे वरखाली करत थोडे नरम होईपर्यंत हे फ्राय करून घ्यायचे असे.
हं. हं.
आणि थोडे वाटले आपल्याला हे नरम झालेत तर मग आपण हे काढून घ्यायचे, थोडे थंड करायचे नंतर आणि मिक्सरला फिरवायचे.
हं. ओके.
खजूर एकदम मस्त नरम झालेत, तुम्ही पाहू शकता इकडे.
हं.
आता मी गॅस बंद करते आणि थोडं थंड करून घेते.
हं.
खजूर सगळे थंड झालेत. आता मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे काढून घेते.
हे आता मिक्सरला लावून घ्यायचं.
खजूर सगळे इथे बारीक करून घेतले आणि त्याच्याबरोबर आपल्याला थोडीशी वेलची पूड टाकायची आहे.
हं. बर.
आणि जे सगळे ड्रायफ्रूट आपण भाजून घेतले ते सगळे ह्याच्यात मिक्स करायचे आपल्याला.
हं.
सगळं हे मिक्स करून घ्यायचं
हं.
आणि याचे लाडू वळून घ्यायचे.
ओके.
सगळं मिश्रण आपण एकत्र करून घेतलं हे आणि आता ह्याचे आपल्याला लाडू वळून घ्यायचे.
ओके. ओके.
अगदी मोठे आपले जे लाडू असतात रव्याचे वगैरे तसे बनवायचे नाहीत हे, कारण की खूपच पौष्टिक असल्यामुळे इतका लाडू जरी आपण रोज खाल्ला तरी बेटर आहे तो बस.
हं. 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 बस होतो. हं, हं.
तर अशा प्रकारे सगळे लाडू मी ते वळून घेते.
हां.
बघा तुम्ही किती सोपं आहे, एकदम एकदम सोपी रेसिपी.
एकदम सोपे आहेत ना आणि लगेच वळले पण जातात ना?
ह्याला पाक पण नको आणि वळतात पण लगेच नाही. रव्याच्या लाडूसारखं आपल्याला दाबून दाबून लाडू बनवावे लागतात असं पण नाही आहे, कोणीही बनवू शकतं ते लाडू.
हां. हं. बरोबर. ठीक आहे, मग आता आपण लाडू बनवून घेऊया. मी पण बनवू का?
हो बनवा बनवा.
बरं चला आपण लाडू बनवून घेऊया आणि मग थोड्या वेळाने तुम्हाला रेडी झाले की लाडू दाखवते. तर फ्रेंड्स, तुम्ही बघितले आहेत आपण कशा प्रकारे लाडू बनवलेले आहेत. एकदम इझी मेथड आहे आणि छान असे लाडू झालेले आहेत. बघा किती सारे लाडू आम्ही केलेले आहेत. आणि तुम्हाला आमची ही लाडूची रेसिपी कशी वाटली ताई, तूच बोल. तुम्हाला आपली
हां, तुम्हाला आमची र- लाडूची रेसिपी आवडली असेल तर हिच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाडू एकदा नक्की तुम्ही बनवून पहा घरी. आणि लाडू हे फार पौष्टिक आहेत, लहान मुलांना तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता किंवा आपण ले आपल्या हसबंडला सकाळी नाश्ता एखाद्या वेळेस कधी केला नसेल तर डब्यामध्ये आपण दोन लाडू जरी घालून दिले तर ते
ताई नाश्ता केल्यावरती पण दिला तर चालेल ना?
<laughs> जास्त प्रोटीन वाढेल मला वाटतं. आणि लाडूची साईज बघाल तुम्ही तर फार छोटी छोटी साईज आहे. हिने माझ्या घरी आण आली तेव्हा दोन खाल्ले होते, त्याच्यामुळे मी आता हिच्याकडून चार परत घेऊन जाणार आहे.
हां. घेऊन जा, घेऊन जा. बघ तुझ्यासाठी काहीतरी पौष्टिक मी देऊ शकली याच्यात मला खूप आनंद आहे. त्याच्यामुळे चार नाही पाच घेऊन जा.
<laughs> नाही, मी मस्ती करते, मस्करी करत होती. तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आणि आमच्या रचनाताईंच्या रेसिपीला
ए रचना ताई नाही,
आणि र- ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि रचनाच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही लिंक अशीच पुढे पाठवत राहा.
जेणेकरून माझ्यासारखे सगळ्यांनाच पौष्टिक गेलं पाहिजे खायला.
सारखे पौष्टिक <laughs> गेलं पाहिजे.
सो फ्रेंड्स, तुम्हाला आमचा सुचिताताईच्या रे लाडूची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करा. आवडली असेल आमचा हा व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. परत भेटूया फ्रेंड्स नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय friends.
Bye,
कर ना
love you all.
Bye.